पाणी पुरवठ्याच्या बिघडलेल्या नियोजनाची झळ संपूर्ण सोलापूर शहराला सहन करावी लागत असताना सोलापूर शहरातील प्रमुख प्रभाग क्रमांक अकरा समाधान नगर परिसरात काही भागात सहा ते सात दिवसाआड पाणी पुरवठा होत असून त्या भागामध्ये अत्यंत कमी दाबाने कमी वेळ पाणी पुरवठा होत असून बुधवारी पाणी सोडल्यानंतर एम एस सी बी कडून विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला, त्यामुळे या भागात पाणी येऊ शकले नाही. त्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना सांगून संध्याकाळी पाच वाजता पाणी सोडण्यात आले असून सदरचा भाग हा निम्मा मध्य विधानसभा आणि उत्तर विधानसभेमध्ये येत असून या भागातील लोकप्रतिनिधींनी मेन लाईन एवढेच घातले असून अंतर्गत लाईन नसल्याने या भागात पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. या भागात पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, या भागातील दोन्ही आमदार, ज्या भागात मेन लाईन असून अंतर्गत लाईन नाही त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी सदरची चौकशी करून इस्टिमेट तयार करून आयुक्तांच्या मान्यतेने महाराष्ट्र सुवर्ण जयंती जिल्हास्तर या अनुदानातून किंवा शासकीय अनुदानातून सोलापूर शहरातील ज्या ज्या भागात पिण्याचे लाईन नाहीत किंवा अंतर्गत लाईन नाहीत या सर्व ठिकाणी चौकशी करून शासनाकडे मागणी करावी. जोपर्यंत पाईपलाईन होत नाही तोपर्यंत महानगरपालिकेने चार दिवसाआड पाणी पुरवठा करावा, अन्यथा सर्व नागरिकांनी विभागीय कार्यालय किंवा महानगरपालिकेकडे आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. यामध्ये आम्ही जनसेवक म्हणून सामील होणार आणि होणाऱ्या परिणामास संपूर्ण जबाबदार महापालिका राहील, माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी सांगितले आहे.
तो ह्या भागात एक कमीत कमी एक वीस पंचवीस तीस घर आहेत समजून चला. तुम्ही दहा वेळा सोडा, जिथं जाते तिथंच जाते पाणी, पण ह्या लोकांना येत नाही. ह्या लोकांना येत नाही. ह्यांनी म्हणतात सगळ्यात बंद करतो आम्ही, तुम्हाला सोडतो. बंद जरी केलं तर त्यांच्याकडेच जाते, परत इकडे येतच नाही.
एक मिनिट, एक मिनिट हो मावशी, आल्या.
तर ह्याच्यासाठी
ऐका आता, आता ऐकणार नाही का? आला तुम्हाला सांगितलं की ऐकायला.
आता ऐका फक्त, तर ह्याच्यासाठी तोडगा काय काढता येईल पाईपलाईनच्या ते बघावं लागेल, तुम्हाला शोध लावावा लागेल, कारण हे पाणी जाते कुठं आणि पाईपलाईन कशा पद्धतीने झालं त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे.
अभ्यास नाही, उकरून काढावं लागतं कुठं काय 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 कारखाना आहे.
नाही ते अभ्यास म्हणजे उकरून काढल्याशिवाय करतात का?
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.